हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय इम्परेटिव्ह सेंटेन्सेस. इम्परेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच मराठीत म्हणायचं आज्ञार्थी वाक्य. इम्परेटिव्ह सेंटेन्सेस, आज्ञार्थी वाक्य. आणि त्या आज्ञार्थी वाक्य ॲक्टिव्ह व्हॉईस, इंग्लिशमध्ये दोन प्रकारचे व्हॉईस आहेत. त्यातला ॲक्टिव्ह व्हॉईस नेहमी जी आपली वाक्य असतात ज्याच्यात आपण आज्ञा करतो, सूचना करतो किंवा सल्ला देतो, अशी जी वाक्य असतात ती आपण ह्या प्रकारे लिहितो. ओके, हा प्रकार जो आपण नेहमी वापरतो त्याला आपण म्हणतो ॲक्टिव्ह व्हॉईस इंग्लिशमध्ये. आणि ह्या ॲक्टिव्ह व्हॉईसचं इंग्लिशमधला दुसरा व्हॉईस आहे पॅसिव्ह व्हॉईस. पॅसिव्ह व्हॉईस ही वाक्य आपण पॅसिव्हमध्ये कशी करू शकतो हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्हाला दोन प्रकार आज शिकायला मिळणार आहेत. पहिला प्रकार आज्ञार्थी वाक्य, जी रोज आपण बोलू शकतो अशी साधी वाक्य ज्याच्यात सूचना दिली आहे, सल्ला केला आहे, आज्ञा दिली आहे किंवा विनंती केली आहे, ती सगळी वाक्य इथे आपण घेतली आहेत आणि त्यांचं वेगळ्या प्रकारात कसं आपण करू शकतो हे आपण बघतो आहे. त्याच जोडीला मी सांगता सांगता ज्या काही tips सांगणार आहे त्या इथे सेपरेट लिहिणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर भरपूर tips, हे सगळं कसं आपण बदलतो, ही रोजची वाक्य काय आपण बोलू शकतो, रचना काय असते, इन डिटेल सगळं काही समजेल. व्हिडिओ म्हणून नक्कीच शेवटपर्यंत पहा. आपण सुरुवात करूया इम्परेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच आज्ञार्थी वाक्य. पहिला active voice. Active voice नेहमी आपण जे वापरतो ती वाक्य घेतली आहेत त्याच्यात. पहिलं वाक्य आहे post the letter. Post the letter. अर्थ मराठीत लेटर म्हणजे पत्र, पोस्ट कर म्हणजेच काय की पत्र पोस्टात टाक, पत्र पोस्ट पेटीत टाक, अशा अर्थी इंग्लिशमध्ये आपण केलं पोस्ट the letter. आपण कोणालाही असं सांगतो, आपल्या मुलांना किंवा मोठ्या माणसांना की पत्र पोस्टात टाक, हे जे बोलतो ते इंग्लिशमध्ये असं बोलायचं आहे, post the letter. Okay, active voice हा आहे सगळा नेहमीचा. आता हे वाक्य आपण दुसऱ्या प्रकारे सुद्धा बोलू शकतो इंग्लिशमधून. ते कसं, तर ते आहे पॅसिव्ह व्हॉईसमध्ये. पॅसिव्ह व्हॉईस जेव्हा आपण ह्याचं पॅसिव्हमध्ये करणार आहोत, सेम वाक्य ह्या प्रकारे करणार आहोत, तेव्हा या प्रकाराची रचना आपण कशी करणार आहोत ती मी इथे लिहिली आहे. रचना करताना पहिला लेट हा शब्द घ्यायचा आहे प्रत्येक ठिकाणी, अशा प्रकारच्या प्रत्येक वाक्याला. लेट प्लस ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजेच मराठीत कर्म, plus be. Be हे क्रियापद आहे, ते जसंच्या तसं ह्याच्यात घ्यायचं, बी आणि प्लस पास्ट पार्टिसिपल. आता पास्ट पार्टिसिपल म्हणजे काय ते आधी सांगते. कुठच्याही क्रियापदाची इंग्लिशमध्ये तीन रूपं असतात. For example, give, gave, given. ते जे तिसरं रूप असतं त्या तिसऱ्या रूपाला म्हणतात पास्ट पार्टिसिपल. म्हणजेच आपली पहिली टीप काय आहे, तर पास्ट पार्टिसिपल म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप. Okay, past participle, third form of the verb. Verb म्हणजे क्रियापद, थर्ड फॉर्म तिसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल. आता ह्या वाक्यात पोस्ट हे आपलं आहे वर्ब. ॲक्टिव्हची रचना खूपच सोपी आहे, मी हवी तर लिहून ठेवते तिथे पण ॲक्टिव्हच्या वर. ही जी पहिली येत आहेत सगळे पहिले शब्द प्रत्येक वाक्यातले ते आहेत वर्ब. ओके, वर्ब आलं आहे. Post, shut, open, help, sing सगळी वर्ब्स आहेत. आणि त्यानंतर the, A additional येत आहे, त्याला काही नियम नाही, म्हणजे ते काही असं रचना नाही आहे ती, आलं तर आलं, नाही आलं तर नाही आलं, मधले शब्द. पण हे जे पुढचे शब्द आहेत ते आहेत ऑब्जेक्ट, म्हणजेच कर्म आहे, ऑब्जेक्ट. ओके, म्हणजेच काय, लेटर पोस्ट कर, कोणी कर, कोणाला तरी आपण सांगतोय तो ॲक्च्युअली करताय. आणि काय कर तर लेटर, म्हणजे लेटर झालं आपलं कर्म, म्हणून वर्ब म्हणजेच क्रियापद अधिक लेटर म्हणजे ऑब्जेक्ट म्हणजेच मराठीत कर्म, अशी ह्या ॲक्टिव्ह व्हॉइसची रचना आहे. हे सगळे प्रकार, सगळी वाक्य कुठच्या प्रकारातली आहेत? इम्परेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे आज्ञार्थी वाक्य. आता हे वाक्य आपण ह्या काळात बदलणार आहोत, काळात नाही सॉरी, या व्हॉइसमध्ये, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बदलणार आहोत. रचना मी सांगितली तशी इथे लिहिली आहे. लेट, त्यानंतर ऑब्जेक्ट घेतलं, लेटरच्या मागे द आहे म्हणून लेटरबरोबर तो द घ्यायचा आहे. लेट the letter, बी हा क्रियापद म्हणून घेतला तिथे, प्लस पास्ट पार्टिसिपल म्हणजे पोस्टचं तिसरं रूप, पोस्ट, पोस्टेड, पोस्टेड, तिसरं रूप घेतलं पोस्टेड, आणि वाक्य तयार झालं let the letter be posted. Okay, post the letter, let the letter be posted. Active voice and this second one is passive voice. पुढचं बघूया आता, शट the door. परत रचना आपली ॲक्टिव्ह व्हॉइसची, शट म्हणजे वर्ब आहे, the door object आहे, the article आहे, त्या डोअरच्या मागोमाग आलेलं.
आता आपण त्याचं करूया पॅसिव्ह व्हॉईस. रचना परत हीच. पहिला लेट घेतला, त्यानंतर डोर हे ऑब्जेक्ट आहे, त्याच्यामागे द आलं आहे आर्टिकल, ते आर्टिकल सकट घ्यायचं. Let the door plus be म्हणून बी घेतला, प्लस पास्ट पार्टिसिपल शट या क्रियापदाचं past participle shut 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 same राहतं, म्हणून इथे नुसतं शट सेम घेतलं कारण तिसरं रूप तेच आहे. आणि वाक्य झालं let the door be shut. Shut the door, let the door be shut. Okay, next one now, open the door, दार उघड. शट the door, दार बंद कर. ओपन the door, दार उघड. ओके, ओपन हे आहे क्रियापद, डोर हे आहे कर्म. आता बदलूया ह्याच्यात. लेट कर्म आपलं the door, बी ओपनचं तिसरं रूप ओपन ओपन ओपन, तिसरं रूप ओपन. वाक्य let the door be open. Active voice open the door, passive voice let the door be open. पुढचं वाक्य हेल्प the poor. Help म्हणजे मदत कर, पुअर गरीब, गरिबांना मदत कर, गरिबांना मदत करा, गरीब लोकांना मदत करा, अशा वाक्याचा तो त्या मराठी अर्थ. आता आपण बदलूया पॅसिव्ह व्हॉईसमध्ये. परत लेट घेतला पहिला, the poor त्यांना आपण मदत करणार म्हणून ते कर्म ठरतं या ठिकाणी, म्हणून let the poor बी आणि हेल्पचं तिसरं रूप help help helped. Let the poor be helped तिसरं रूप. Help the poor active voice, let the poor be helped passive voice. पुढचं वाक्य सिंग अ सॉन्ग. सिंग गाणं म्हणणं क्रिया आहे, वर्ब येते. सॉन्ग गाणं म्हणजे इथे ऑब्जेक्ट झालं. आता ह्याचं आपण करणार आहोत पॅसिव्हमध्ये. लेट सॉन्ग ऑब्जेक्ट आहे, let a song, ए हे आर्टिकल सॉन्गच्या जोडीला आलं आहे म्हणून ते जोडीने घ्यायचं. Let a song बी, सिंगचं तिसरं रूप सिंग सँग संग म्हणून घेतलं संग. वाक्य कसं झालं? Let a song be sung, गाणं म्हटलं जाऊ दे, असं इंग्लिशमधलं मराठीत केलं तर. इथे झालं सिंग अ सॉन्ग, गाणं म्हण. इथे झालं गाणं म्हटलं जाऊ दे. ओके, अशी ती रचना होते. प्रत्येकाची परत पटकन सांगते. Post the letter, letter post कर म्हणजेच पोस्टात टाक. Let the letter be posted, पत्र पोस्टात जाऊ दे. शट the door, दार बंद कर. Let the door be shut, दार बंद केलं जाऊ दे. ओपन the door, दार उघड. Let the door be open, दार उघडलं जाऊ दे. हेल्प the poor, गरिबांना मदत करा. Let the poor be helped, गरिबांना मदत केली जाऊ दे तुमच्याकडून.
Sing a song, गाणं म्हण. Let a song be sung, गाणं म्हटलं जाऊ दे. Okay, next one now, give a glass of water. Give verb आणि ऑब्जेक्ट कुठलं? अ ग्लास ऑफ वॉटर, अख्खं ऑब्जेक्ट. पाण्याचा एक ग्लास दे, मराठीत अर्थ. पॅसिव्ह करताना कसं होणार? Let a glass of water, अख्खं ऑब्जेक्ट म्हणून अख्खं घेतलं, a glass of water. Be, गिवचं तिसरं रूप गिव, गेव, गिव्हन म्हणून गिव्हन घेतलं. Let a glass of water be given, passive voice. Give a glass of water, let a glass of water be given. पाण्याचा ग्लास दिला जाऊ दे, मराठीत त्याचा अर्थ. Next one, pass the salt. Pass म्हणजे माझ्याकडे दे, सरकव. सॉल्ट म्हणजे मीठ. पास क्रियापदे, सॉल्ट हे ऑब्जेक्ट आहे इथे, म्हणजेच कर्म आहे. पॅसिव्ह कसं होणार? Let the salt be, पासचं तिसरं रूप passed. Let the salt be passed. मीठ सरकवलं जाऊ दे. Okay, next one, write a letter. पत्र लिही आणि त्याचं passive voice, let a letter be written. Let a letter be written, पत्र लिहिलं जाऊ दे. पुढचं सेंड ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज, सेंड म्हणजे पाठव किंवा पाठवा. ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज, अर्ज पाठव, अर्ज पाठवा. त्याचं passive voice, let application be sent. तिसरं रूप send, sent, sent. SEND इथे मुख्य क्रियापद, तिसरं रूप त्याचं SENT. स्पेलिंगमध्ये फरक आहे. ओके, त्याचं मी इथे लिहिते तीन रूपं कशी आहेत ती, कारण ते वेगळं आहे. सेंड, पास्ट टेन्स सेंट आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजेच तिसरं रूपसुद्धा सेंट. ओके, ते घेतलं आहे आपण इथे sent. Let application be sent म्हणजे अर्ज पाठवला जाऊ दे. Next one, pay your bills. तुमची बिलं भरा किंवा तुझं बिल भर. बिल नाही, बिल, बिल्स अनेक आहेत. तुमची बिलं भरा, तुझी बिलं भर. त्याचं आपण करतोय लेट, बिलच्या बरोबर युअर आला आहे म्हणून लेट your bills बीमध्ये घेतला ह्याच्यानुसार, रचनेनुसार. पेचं तिसरं केलं, पे, पेड, पेड, तिसरं रूप. Spelling PAID. Let your bills be paid. तुझी बिलं भरली जाऊ देत किंवा तुमची बिलं भरली जाऊ देत. Okay, next one, read poems. आता ह्याच्यात मात्र मला दोन गोष्टी टीप म्हणून सांगायच्या आहेत.
पोएम्स. पोएम नुसतं एक वचनी. उच्चार खूप महत्त्वाचा आहे. पो ए म, पोअम, पोयम असलं काहीतरी नाही करायचं आहे. बरोबर उच्चार काय आहे? पो ए म, पोएम. पोएम अनेक वचनी पोएम्स. आणि रीड हे इथे क्रियापद आहे, हे रीड या क्रियापदाचं पण तिसरी टीप सांगते. तीन रूपं त्याची. रीड मुख्य क्रियापद, सेकंड म्हणजे पास्ट टेन्स रेड आणि थर्ड म्हणजे पास्ट पार्टिसिपल रेड. उच्चार महत्त्वाचा आहे, स्पेलिंग तेच आहे. रीड, रेड, रेड. स्पेलिंग बदलत नाही आहे तिन्ही रूपांना, पण उच्चार मात्र बदलतो आहे. त्यासाठी मुद्दाम लिहिला उच्चारासकट. रीड, रेड, रेड. तिसरं रूप रेड, भूतकाळसुद्धा रेड, पण मुख्य क्रियापद रीड. ओके, नाव कंटिन्यू, म्हणजे ह्या ॲक्टिव्ह पॅसिव्ह बरोबर आपण बघूया पुढे. रीड पोएम्स, पोएम्स वाच किंवा वाचा. पोएम्स वाच किंवा वाचा. त्याचं आपण कसं करणार passive voice? Let poems be read. Let poems be read. कविता वाचल्या जाऊ दे. Okay, next one, park the car. Car park करतो आपण, त्याला इंग्लिशमध्ये सेम आहे. पार्क हेच क्रियापद इंग्लिशमधलंच आहे actually. Park the car, park क्रियापद आहे, the car object म्हणजे कर्म आहे, म्हणून करताना let the car be park. पार्कचं तिसरं रूप पार्क, पार्क, पार्क. जरी ईडी आला तरी तो सेपरेट म्हणायचा नाही, पार्कड म्हणायचं नाही. पार्क एकत्र यायला हवा उच्चार, पार्क. ओके, ड स्लाईट उच्चार त्याचा, पण स्पेलिंग मात्र ईडीवालं. क्लिअर झालं? Let the car be parked, गाडी पार्क केली जाऊ देत. Okay, next one, return the keys. Return म्हणजे परत दे. The keys, keys किल्ल्या, किल्ल्या परत दे किंवा किल्ली परत दे. किल्ली तुम्ही चावी म्हणत असाल तर चावी परत दे. ओके, आता ह्याचं आपण करूया passive voice. Let the keys be return. परत रिटर्न, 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 ईडी लागतो उच्चार. ईडी सेपरेट नाही म्हणायचा, रिटर्न एकत्र यायला हवा तो ड शेवटचा स्लाईट पाय मोडलेला ड. Okay, let the keys be return. किल्ल्या परत दिल्या जाऊ देत, चावी परत दिली जाऊ दे. एक असेल किल्ली तर किल्ली परत दिली जाऊ दे. Next one, complete work. Complete पूर्ण कर, वर्क काम, काम पूर्ण कर म्हणजेच त्याचं पॅसिव्ह करताना let work be completed. इथे कंप्लीट क्रियापद आहे आणि वर्क हे ऑब्जेक्ट आहे म्हणजेच कर्म आहे.
Let plus object plus be plus तिसरं रूप. Complete, completed, completed. महत्त्वाची परत टीप, वर रिटर्न, पार्क याला मी सांगितलं ईडी सेपरेट उच्चार नाही करायचा, पण कम्प्लीटला मात्र तो उच्चार सेपरेट होतो इंग्लिशमध्येच. कम्प्लीट, कम्प्लिटेड, कम्प्लिटेड सेपरेट होतो, वेगळं आहे, लक्षात ठेवायचं. उच्चार याचा कम्प्लिटेड असाच करायचा आहे, तोच बरोबर आहे. Next one, sign the agreement. Sign सही कर, ॲग्रीमेंट ॲग्रीमेंटवर सही कर. आता इथे साईन ही झालं वर्ब म्हणजे क्रियापद, ॲग्रीमेंट हे झालं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, आणि पॅसिव्ह कसं होणार मग? Let the agreement be signed, त्याला परत ईडी लागतो, तिसरं रूप घेतलं आहे. Sign, sign, signed, ED. Okay, let the agreement be signed. Agreement sign म्हणजे सही केलं जाऊ दे असं त्याचं अर्थ मराठीत. I hope everything about this is clear. Active voice म्हणजे काय, पॅसिव्ह म्हणजे काय, ही आहेत आज्ञार्थी वाक्य, ती आपण कशी पॅसिव्ह वेगळ्या प्रकारे म्हणू शकतो ते आपण बघितलं. ही पण रोजची वाक्य जी बोलू शकतो ती वाक्य आहेत. ही वाक्य जनरली रिटन इंग्लिशमध्ये येतात, ऑफिसमध्ये म्हणा, स्कूल कॉलेजेसमध्ये जिथे अदर रिटन कम्युनिकेशन शिकवतात, युजली साधारणपणे त्यावेळेला ही वाक्य अशी येतात. बोलताना अशी वाक्य आपण कधी कधी क्वचित वापरतो, अजिबात नाही असं नाही, वापरतो पण फार कमी वेळा. ही वाक्य मात्र अगदी सर्रास वापरतो आपण आणि म्हणून रोजच्या बोलण्यातली वाक्य आहेत, सहज बोलावी अशी. त्याच जोडीला मी tips पण तुम्हाला सांगितली आहे. इथे ॲक्टिव्हची ही रचना सांगितली आहे, पॅसिव्ह वाक्यांची ही रचना सांगितली आहे आणि मुख्य ही सगळी वाक्य कुठच्या प्रकारातली आहेत तर इम्परेटिव्ह आज्ञार्थी वाक्य. आज मी इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you very much. Bye.